मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणी Kolhapur आतील कळंबा कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगणाऱ्या कैदी मोहम्मद अली खान उर्फ मनोजकुमार भवरलाल गुप्ता याचा रविवारी कारागृहातच खून झाला. त्यानंतर केरळमधून आलेल्या पत्नीनं त्याच्या पार्थिवाचा आज ताबा घेतला. दरम्यान पाचही मारेकरी विविध गुन्ह्यात शिक्षा भोगत असल्यानं न्यायालयांची परवानगी घेतल्यानंतर त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल होईल.
एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मुंबईत झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी आरोपी मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान उर्फ मनोज कुमार भवरलाल गुप्ता Kolhapur आतील कळंबा कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. पहिली सात वर्ष त्यानं मुंबईतील कारागृहात काढली. त्यानंतर सुरक्षेच्या कारणावरून त्याला Kolhapur आतील कळंबा कारागृहात आणलं होतं. पण रविवारी सकाळी कळंबा कारागृहातील पाच कैद्यांनी मोहम्मद अली खानवर हल्ला चढवला आणि त्याचा जीव घेतला. या घटनेनंतर आज त्याची पत्नी केरळहून Kolhapur आत दाखल झाली आणि पार्थिवाचा ताबा घेतला. केरळमध्येच खान याच्यावर दफनविधी होणार आहे. दरम्यान खानच्या खून प्रकरणी प्रतीक उर्फ पिल्या पाटील, दीपक खोत, संदीप चव्हाण, ऋतुराज इनामदार, सौरभ सिद्ध यांच्याकडे पोलीस चौकशी करतायत. त्यातील तिघे जण मोका अंतर्गत तर दोघे जण खून प्रकरणी शिक्षा भोगतायत. दरम्यान न्यायालयाची कायदेशीर परवानगी घेऊन या पाचही मारेकऱ्यांवर खान याच्या खुनाचा नवा गुन्हा नोंद होईल. त्यासाठी जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे या प्रकरणाचा तपास करतायत.